लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. लांजा तालुक्यातील तसेच लांजाच्या आजूबाजूच्या खेडेपाड्यातील ग्रामस्थांसाठी अतिशय आनंदाची गोष्ट आहे. त्यांना आता दाताच्या व दातासंबंधीच्या इतर तक्रारीसाठी किंवा उपचारासाठी रत्नागिरी, कोल्हापूर इकडे तिकडे न जाताच त्यांना आता लांजामध्येच मुंबई गोवा हायवे नगरपंचायतच्या समोर सद्गुरू कॉम्प्लेक्स नॅशनल मेडिकलच्या अगदी तरुण डेंटलिस्ट डॉक्टर सूरज जाधव यांनी एकदंत दातांचे मल्टीस्पेशालिटी सेंटर आणि इम्प्लांट सेंटरचे आज उद्घाटन राजापूर लांजा साखरपा विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार किरण उर्फ भैया सामंत यांच्या हस्ते करण्यात आले. बंधू आणि भगिनींनो, खरंच हा दवाखाना अतिशय अद्ययावत आहे आणि इथे दात काढण्यासाठी किंवा त्याच्यावर उपचार करण्यासाठी संपूर्ण अद्ययावत यंत्रणा आहे व डॉक्टरही त्या क्षेत्रामध्ये अतिशय कुशल आणि हुशार आहे. त्यामुळे आपण येथे निर्धास्त होऊन दातावरील उपचार अगदी कमी खर्चात करू शकता. आपण एकदंत मल्टीस्पेशालिटी डेंटल आणि इम्प्लांट सेंटरमध्ये कशा पद्धतीचे दातावरती इलाज होणार आहेत, कसे होणार आहेत याविषयी डॉक्टर जाधव यांच्याबरोबर सविस्तर चर्चा करूया. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आपण प्रत्येकाने दाताची काळजी कशी घ्यायची आहे, दाताची निगा कशी राखायची आहे यासंबंधी यात महत्त्वाची माहिती आहे. तरी हा व्हिडिओ प्रत्येकाने जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.
आपले युट्यूबर आहेत, लोकनेता यूट्यूब चॅनल.
सूरज जाधवजी, अगोदर मी तुमचं लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो की ही डिस्पेन्सरी खोललेली आहे दातांच्या ट्रीटमेंटसाठी, तर माझ्या मते लांजामध्ये अशा आधुनिक इक्विपमेंट आहेत का अवेलेबल सध्या?
सध्याच्या स्थितीला माहीत नाही, पण मोस्टली नाहीतच.
नाहीतच ना. आणि तरुण वयात तुम्ही एवढी ही अद्ययावत डिस्पेन्सरी ओपन केली आहे, तर याच्या मागचं काय तुमचा उद्देश? तुमचं गाव कोणतं?
माझं प्रॉपर गाव इस्लामपूर. मी सात वर्ष झाले रत्नागिरीमध्येच आहे.
अच्छा. अच्छा.
दोन वर्ष झालं रत्नागिरीमध्ये डॉक्टर गजेंद्र दिवाकर आहेत यांच्या इथे प्रॅक्टिस करत होतो.
अच्छा.
तिथला स्पॉट वगैरे चांगला वाटला, म्हटलं लांजामध्ये आपलं क्लिनिक चालू करू.
हां, म्हणजे कोकणाने भुरळ घातली आणि विशेष करून लांजा हा लवकर एखाद्याला भुरळ घालतो, त्यामुळे तुम्ही लांजामध्ये डिस्पेन्सरी खोली गेली.
अच्छा, आज लांज्यामध्ये तंबाखू पान खाणाऱ्यांचं प्रमाण जास्त आहे आणि दात दुखणं किंवा त्यासंबंधित ज्या काही विकार आहेत जे काही ते पेशंट जास्त आहेत काय, तर तुम्ही त्यांना काय सजेशन द्याल, त्यांचं कसं ट्रीटमेंट कराल तुम्ही?
हो, बरोबर. तंबाखू जर जास्त वेळ आपण खातच राहिलो, तंबाखू किंवा निकोटीन असणारे कोणतेही पदार्थ, तंबाखू, सिगरेट, गुटखा, मशेरी, त्या सातत्याने खाल्ल्यामुळे आपल्याला कॅन्सर होण्याची शक्यता असते.
हां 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 अच्छा.
वेळोवेळी ते जर बंद केलं, त्याचे उपाय आपल्याला थांबवण्यासाठी वेगवेगळे उपायही करता येतात.
हां.
त्यांचा अवलंब करून आपण ते गुटख्याचं सेवन आहे ते शंभर टक्के कमी केलं तर भविष्यात आपल्याला मुख कर्करोगासारखे मोठे आजार होणार नाही.
अच्छा.
त्याचं सुद्धा निदान आपल्या इथं होतं. त्यामुळं बाकीच्या सगळ्या ट्रीटमेंट, दातांच्या सर्व प्रकारच्या अत्याधुनिक ट्रीटमेंट इथं होत.
तुमच्या इथे होणार आहेत. त्या दाताची साईज कमी असेल किंवा तो हिरडीमध्ये असेल तर अशा वेळेला त्याला ऑपरेशन करून काढावं लागतं.
हो, अक्कलदाढ वगैरे.
तर हां, एखादी दाढ थोडी क्रॉस झाली असेल वगैरे तर त्यासाठी तुमच्याकडे ती यंत्रणा आहे का? तुम्ही ऑपरेशन कुठे करणार मग ते?
हो हो, सगळी ट्रीटमेंट इथेच होणार, इथेच होणार.
इथेच होणार आणि तुम्हीच करणार.
Yes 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 yes
मला एक ख खरोखर आश्चर्य वाटतं, एवढ्या कमी वयामध्ये तुम्ही सर्व अचीव केलेलं आहे काय, तर त्यासाठी मी तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो.
yes, thank you.
आणि इथे जास्तीत जास्त पेशंट हे गोरगरीब आहेत, याचंही थोडंसं भान ठेवा काय, कारण डॉक्टरांबद्दल एक मतप्रवाह वेगळा झालेला आहे.
Yes yes, हो, बरोबर.
आणि असं काही तुमच्याकडे हे आहे का की तुम्ही एखाद्याला म्हणजे पान तंबाखूपासून परावृत्त करू शकता, असं काही मेडिसिन आहे का तुमच्याकडे?
याला कोणतंच मेडिसिन आत्तापर्यंत नाही अवेलेबल नाही.
अवेलेबल नाही आहे.
मनाचाच उपाय यासाठी हे मेडिसिन आहे. आपल्या मनावर आपला ताबा असेल तर त्या सवयी बंद करून आपण त्यापासून सुटका मिळवू शकतो.
अच्छा अच्छा, मग एक तुम्ही त्याला चांगल्या विचाराचं इंजेक्शन इंजेक्शन देऊ शकता चांगल्या सल्ल्याचं.
सल्ला करून कन्सल्टिंग, आपण कन्सल्टिंग करू शकतो. कन्सल्टेशनच हा त्याच्यासाठी एक उपाय आहे. योग्य ते कन्सल्टेशन मिळाल्यावर होईल.
आणि मी मी एक असं ऐकलेलं आहे की जो खूप वर्षापासून पान तंबाखू खातोय त्याचा जबडानंतर लॉक होतो.
Yes yes, O S M F म्हणून आहे, ओरल सबम्युकस फायब्रोसिस. न कायम आपण जर सवय चालू ठेवली तर गालात जो आहे तिथं फायबर्स तयार होतात, तो उघडण्यासाठी आपल्याला मदत करतात, ते पूर्ण लॉक होऊन जातात, त्यामुळे जबडा उघडत नाही.
हां. अच्छा. आज बघा तुम्ही दंत सर्ज सर्जन आहात, एक मान्यवर डॉक्टर आहात, तर प्रत्येकाने सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपल्यापर्यंत दाताची कशी काळजी घ्यायची जरा ते सांगाल का प्लीज?
येस, दोन टाईम कंपल्सरी ब्रश झाला पाहिजे, सकाळी आणि रात्री.
अच्छा अच्छा
पाच मिनिट व्यवस्थित ब्रश झाला पाहिजे, न चुकता.
अच्छा. हां.
दोन टाईम ब्रश केल्यानंतर दातांची योग्य ती काळजी घेतल्यानंतर दात व्यवस्थित राहतात.
बरं, ब्रशच वापरला पाहिजे की बोटाने सुद्धा मंजन केलं तर चालेल?
बोटाने मंजन केल्याने दातांची झीज जास्त होते, त्यामुळे आपले दात सळसळणं हे लवकर वयात आपल्याला चाल प्रॉब्लेम होऊ शकतो.
अच्छा, हां.
त्यामुळे ब्रशनेच क्लीन केलेले दात.
बरं, ब्रश कुठचा वापरावा, सॉफ्ट वापरावा, हार्ड वापरावा?
नॉर्मली लोकांनी हा मिडियमच टूथब्रश वापरावा, पण ज्यांना हिरडींचा वगैरे त्रास असेल, हिरड्यांचा आजार असेल, त्याच लोकांनी फक्त सॉफ्ट ब्रश वापरावा.
अच्छा. बरं, कुठची पेस्ट वापरावी?
कोलगेट टूथपेस्ट, कोलगेट टोटल ही चांगली आहे.
अच्छा.
दंतमंजन किंवा दंतकांतीसारख्या टूथपेस्ट वापरल्याने, डाबर रेड पेस्ट वगैरे वापरल्यामुळे दातांची झीज जास्त होते. त्यामुळे प्लेन पेप्सोडंट, कोलगेट टोटल या दातांसाठी चांगले.
चांगलं. आणखीन काय सजेस्ट कराल तुम्ही की पेशंट तुमच्याकडे येऊच नाही यासाठी, म्हणजे दात चांगले राहतील यासाठी?
व्यवस्थित दातांची काळजी घ्यावी एवढंच सांगेन.
पण तुम्हाला आनंद होईल त्यामुळे?
दातांचं काय, त्यांचं चांगलं राहिलं तर माझ्यासाठी चांगलं आहे ना.
चांगलं गोष्ट. खरोखर एक तुम्ही अद्ययावत असं हे तुम्ही डिस्पेन्सरी ओपन केलेली आहे.
हो,
ही जी मशिनरी आहे ही कुठून मागवलेली आहे आपल्या?
हे ॲक्च्युली बँगलोरवरून मागवले आहे, बँगलोरवरून.
बँगलोरवरून. अच्छा, खरोखर सुंदर तुम्ही हे सर्व केलेलं आहे आणि माझ्यामते पेशंट तुम्हाला भेटल्यानंतरच त्याचा अर्धा आजार बरा होणार आहे.
येस.
तर मला तुमच्याबरोबर बोलून त्याची ख्याती पटलेली आहे.
हो,
काय आणखीन कोण कोण तुमच्या या डिस्पेन्सरीमध्ये तुम्हाला सहकार्य नाही करणारे कोण लोक आहेत?
सध्या मी सध्या एकटाच आहे, डॉक्टर एकच आहे, मी स्वतः सगळं हँडल करतो.
हां, आता तुमच्याकडे एखादा पेशंट आला तर त्याला नुसतं पाहण्याचे काय चार्जेस असतील तुमचे?
ओ पी डीचे चार्जेस ओ पी डीचे चार्जेस हे साधारणतः एक शंभर ते दीडशे रुपयेपर्यंत असतात.
हां, अच्छा. दात वगैरे काढायचा असेल तर?
दात वगैरे काढायचं असेल तर एक पाचशे ते सहाशे रुपयेपर्यंत.
आणि ते जे ट्रीटमेंट करतात, म्हणजे एखादं दात पोकळ झाला असेल त्यासाठी काय चार्जेस आहेत?
आणि ते प्रत्येक दात बघून आपण सांगतो.
बघून हे करणार. आता सर इथे विशेष करून इथे गोरगरिबांचा भरमार जास्त आहे कोकणामध्ये, तर अशा पेशंटला तुम्ही काय सवलत देणार आहात, कसं काय त्यांच्याकडे पाहणार आहात तुम्ही? एखाद्याकडे पैसे नसतील, कमी पैसे असतील, त्यासाठी कसं तुम्ही काय करणार आहात?
त्यांना आपण एक्झॅक्टली काय ट्रीटमेंट लागते ते पेशंट पाहून आपण सांगू शकतो एक्झॅक्टली काय ट्रीटमेंट लागते.
खरोखर एक चांगली गोष्ट आहे, कारण काही डॉक्टर प्रोफेशनली असतात, पण तुमच्याकडे एक सेवाभाव पण आहे आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही पेशंटला पाहणार आहात, त्याचं ट्रीटमेंट करणार.
हो हो
तुमच्या आजचा जो तुमचा हा नवीन ओपनिंग सेरेमनी झालेला आहे, तर आम्ही तुम्हाला शुभकामना देतो की तुमची चांगली भरभराट हो आणि तुमच्याकडे आलेला पेशंट हा हसत जावो ना की रडत जावो.
हो, येस,
धन्यवाद. लोकनेता यूट्यूब चॅनलला तुम्ही भरपूर माहिती दिली दातासंबंधी, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
thank you.
नग सद्गुरू कॉम्प्लेक्स, बाजार परिवार.